नोंदी न मिळालेल्या लोकाला आरक्षण देऊन सुद्धा टाकलं आणि माझ्या गोरगरिबांचे मराठ्यांचे पोरं मरायला लागले आणि तुम्ही त्यांना आरक्षण सुद्धा देऊ शकत नाही हक्काचं. याच्यापेक्षा निर्दयपणा काय असायला पाहिजे? माझा मराठा समाज आज ताकदीनं लढतोय, हजारो केसेस झाल्या, आमच्या माता माऊलींचे डोके फोडले, तरीही आम्ही शांततेत करतोय. आजही एक महिना झालाय आमरण उपोषणाची आणि मराठे Mumbai कडे जाण्याची घोषणा केलेली, तरीही सरकार गांभीर्याने घेत नाही. इतकं निर्दयपणा यांच्या अंगात असणं म्हणजे हा खूप अन्यायाचा कळस झाला, खूप अन्यायाचा कळस झाला. आणि शेवटी आता मराठ्यांनाच हे शांततेचा आसरा हातात घेऊन यांना कायमचं यांचं भविष्य संपवल्याशिवाय जमणार नाही. कारण जर आपलेच पोरांच्या नरड्यावर पाय द्यायचं यांनी ठरवलं असलं, आपले पोरं मोठे झाले नाही पाहिजेत आणि आरक्षण दिलं नाही पाहिजे असं जर यांनी ठरवलं असेल तर मग मात्र यांना यांचं राजकीय करिअर पूर्ण कायमचं सुपडा साफ केल्याशिवाय चालणार नाही मराठा. कारण आपल्या लेकराला न्याय मिळणार नाही. हे बघा, मी लढायला आणि मरायला कधीच भेट नाही आणि भेणारसुद्धा नाही. पण मला एक वाईट वाटतं की इतका निर्दयपणा मंत्र्यात आमदारात असू शकतो, सरकारमध्ये असू शकतो. शेवटी तुम्हीसुद्धा माणूस आहेत, तुमच्यात माणुसकी जिवंत असली पाहिजे. अरे जर तुमच्या डोळ्यादेखता आत्महत्या झाल्यात तर तुम्हाला झोपसुद्धा नाही यायला पाहिजे. आणि तुम्ही मात्र सहजतेने आंदोलन हाताळताय, सहजतेने कामं करताय. मराठ्यांना तुम्ही ताबडतोब आरक्षण दिलं असतं तर मराठ्यांना आज ही Mumbai कडे निघण्याची वेळ आली नसती. आज आता या भूमिकेवर ठाम येत आम्ही की तिथं काही झालं तरी हरकत नाही, मात्र आता आरक्षण घेतल्याशिवाय मागं नाही फिरायचं.
हे अश्रू संतापाचे लाट म्हणून समोर येईल.
लाट तर मराठ्यांची आहेच, परंतु काय असतं शेवटी मला माहीत नाही, मी समाजात असेल नसेल, फक्त मराठ्यांनी एकजूट नाही पडू द्यायची. मी आता छातीवर गोळ्या जरी पडल्या तरी मी माग हटणार नाही, कारण पोरं मराठ्यांचे मोठे झालेले बघायचे आणि मी ते बघण्यासाठी सज्ज झालेलो आहे. मी रात्र रात्रभर झोपलो नाही. आता शेवटचं मराठ्यांना एवढंच सांगणं आहे, मी तुमच्यात असं नसन मला माहीत, पण मराठ्यांची एकजूट काय झालं तरी फुटू द्यायची नाही. आरक्षण घेतल्याशिवाय आता नाही मागं हटायचं. आपले पोरं संपवण्याचा घाट कशामुळे घातला आहे? आपले मराठ्यांचे पोरं आत्महत्या करायला लागले तरी पण हे सहज आंदोलन घेत आहेत. आपले पोरं संपले पाहिजेत, आरक्षण असून सुद्धा हे का स्वप्न सरकार बघतंय हे कळत नाही. आमचे पोरं आरक्षणासाठी लढायला लागले, आमच्या मराठा समाजाच्या नोंदी सापडल्यात तरी पण हे देत नाहीत. मला फक्त या समाजात मी असन नसन.